ताई, ताई, भाऊजी, हा ताई घरात नाही.
कुठे बॉडी थोडी कमी झाली वाटतं. रोजचं नाईट शिफ्ट मारून मग काय म्हणता वहिनी?
भाऊजी, अं, मी हा हा अहो ताई कुठे गेल्यात?
ताई आहे ना, तिच्या आईची तब्येत बिघडली ना, तिकडे गेली.
काय झालं? काय झालं आईला त्यांच्या?
अटॅक आला.
अरे बापरे, अटॅक आला? अटॅकचं लय अवघड भाऊजी, सगळं खरं पण अटॅक खोटा हो.
तेच ना.
तुम्ही आज एकटीच आहे घरी?
हां, एकटाच आहे. काय म्हणतो त्या? काय गणपती पाहायला चालले होते का?
गणपती पाहायला जायचं होतं, मी म्हटलं ताईला आणि भाऊजीला घेऊन जाऊ सोबत.
या ना इकडं बसून आपण बोलू.
हा. अं, हम्म. काय नाही, मग गणपती बघायला जायचं होतं भाऊजी.
अच्छा, मी एक मिनिटात येऊ का?
हो या ना.
वहिनी
काय झालं? या ना भाऊजी.
काय बघताय तुम्ही? शोभतं का तुम्हाला असं काही पण?
काय भाऊजी, अहो काय नाही, बघायचं नाही का आता? बघितलं नाही काय झालं का?
पण ते मला नाही वाटत छान, चांगलं वाटत मला.
मीच बघितलं ना भाऊजी, दुसरं कोण बघणार आहे?
वहिनी असं नका ना करू.
या ना बसूया, बसा. आता कसं आहे तुमची,
वहिनी तेवढा दरवाजा लोटा ना.
हा लावून घेते नाही का? किडे येतात
लावू नका वहिनी, लावू नका.
का?
कोणी पण येईल डाऊट गेला असं नका, लावू नका.
अहो काय नाही, किडे येतात म्हणा मध्ये, त्या कोणाला काय माहिती मी इकडे आलेली, कोणीच मला पाहिलं नाही येताना.
हा का?
हा पण जाऊ दे भाऊजी, तुम्ही ना बाई लय घाबरतात, इतकं काय घाबरायचं त्यात?
तुम्हाला वाटत नाही काहीच?
कसलं?
म्हणजे असं लेडीज लेडीज असून तुम्हाला
नाही नाही, सवय झाली मला आता. कशाला?
लपून काय पाहत होते?
कुठं काय? काय नाही. <laughs> कुठं काय?
बॉडी बघत होता का?
एक सांगू का भाऊजी मी तुम्हाला खरं, ते मेलं मानशिपात पडलं तुमचा भाऊ.
हम्म.
माझं असं स्वप्न होतं ना की तुमच्यासारखा असा बॉडीगार्ड, हँडसम, चिकना देखना असा माणूस माझा नवरा पाहिजे होता. बाई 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 बाई, मी तर असं जीव लावला असतं भाऊजी, असं जीव लावला असतं. काय करते, गळ्यात पडलं दोड आणि हसून करावं गोड. भाऊजी
माझं पण स्वप्न असंच होतं,
कसं?
तुझ्यासारखी अशी मस्त कोवळी कोवळी अशी मस्त लवंगीची शेंग. लव
लवंगी मिरची असते भाऊजी, शेंग नसते.
माझं व्हायब्रेशन होतं आहे, मला सुचत नाही आहे काय बोलावं.
घाबरले की काय? धगधग व्हायली का काय? बापरे
माझा बीपी वाढतोय.
भाऊजी, असा बीपी नका वाढून देऊ, जे वाढायचं तेच वाढू दे. हं?
असं नका ना एवढं जवळ घेऊ मला.
सवय नाही का तुम्हाला? का बरं ताई काय जवळ घेत नाही काय तुम्हाला?
ताई ताई एवढा मोठा ढोल आहे ना, तिला पूर्ण गादी लागते.
हा, तुम्ही काय फरशीवर राहता का काय बाई आता?
नाही, बेड आहे ना तिकडं मोठा,
मग तिला एवढी गादी लागते, ती इकडे झोपते आणि तुम्ही तिकडे झोपते का?
ती खाली झोपती, बेडवर नाही झोपू देत तिला.
तुटल बेड आहे ना.
अरे मग किती एवढा मोठा ढोल आहे तो. आईला तिच्या तिच्या तिची आई पण अशीच ढोल आहे, म्हणून तिला अटॅक आला.
भाऊजी ऐका ना भाऊजी, मी काय म्हणते, ती नसेल बेडवर झोपत तर मला बोलत जा, मी झोपत जाईन बेडवर.
हो वहिनी, येडा आहे का काय तुम्ही? अरे बाप वहिनी, तुम्हाला असं वाटत नाही का?
मजा करू राहिले हो, काय चिडताय,
अरे बाप,
लाजताय वहिनी. भाऊजी नसते आता आपलं भाऊजाईचं नातं आहे, तुम्ही माझी मजाक करायला पाहिजे. दीर भाऊजाईच्या नात्यामध्ये तुम्ही मजाक केली पाहिजे, पण काय बाई मलाच करावं लागतंय सगळं इथं. भाऊजी मला तर वाटलं तुम्ही लय घ्याशाल
काय <laughs> मला करायला आवडतं, मला करायला आवडतं
मजाक. हो करा ना, करा ना भाऊजी, काय करायला आवडतं तुम्हाला?
स्वयंपाक पाणी.
काय स्वयंपाक पाणी करत बसताय बायवानी? हा, हे कोणचं वाग नाही बाई. अहो असं बायांची कामं दादा माणसाने करू नये, चांगलं नसतं माहिती का
बरोबर आहे.
तुम्हाला? असं चार लोक बाहेर नावं नाही ठेवणार का बाहेर जर माहीत पडलं असं तर की तुम्ही असं स्वयंपाक पाणी करते, भांडे वगैरे, ते तुमची बायको आहे ना, तिचं वजन कमी करा बाई काहीतरी. तिला सांगू नका बरं का मी असं काही बोलले म्हणून, जवळची मैत्रीण आहे माझीवाली.
तिला मी आहे ना रोजचं टॉनिक देतो.
कसलं म्हणूनच जाड झाली.
आपल्या टॉनिकमध्ये पॉवर एवढा आहे.
भाऊजी मी तुम्हाला एक खरं बोलू का?
हं?
टॉनिक कमी करून टाका. हे आमच्यासारख्या लुकडे सुकडे माणसाला द्यावा टॉनिक. ज्याला गरज नाही त्याला देता येत आणि ज्याला गरज आहे त्याला कोण नाही देत.
कधी पाहिजे तुम्हाला?
आता जर दिलं तर लयच भारी काम होईल तुम्हाला.
मी तुम्ही मजाक करताय का सिरियसली बोलताय?
भाऊजी आज मौका आहे तर चौका मारून घ्यावा. हां, तुम्हाला असं वाटत नाही का हो, एखादी अशी देखणी बाई आली काहीतरी असं करावा का आपल्याला, काहीतरी ती आपल्याला स्वतः म्हणजे स्वतः ऑफर करते तर आपण त्या ऑफरचा फायदा घेतला पाहिजे. एखादा समजा आता समजा एखादा आता कोणता गणपतीचा सीझन आहे बरोबर, मोबाईलची दुकान असते, मोबाईलमध्ये ऑफर लागलेले असते, माणूस कसं घाई घाई मोबाईल घ्यायला जातं. तुम्हाला तर मी एवढी मोठी ऑफर द्यायली तरी तुम्ही घेत नाही. काय झालं डोळे चोळायला? स्वप्न नाही भाऊजी. हे बघा थांबा मी चिमकुडा घेऊन दाखवते.
हां, मला यकीनच होत नाही.
एक खरं बोलू का,
मी काय करतो मला समजतच नाही.
तुम्ही असे लांब नका पळू ना, इकडं ऐका ना, माझा नवरा आहे ना.
तुम्ही खरंच आहे का? मला बघू दे बरं.
नाही मी खोटी. काय बोलताय? हं? हो भाऊजी तुम्हाला एक माहिती आहे का, हे बघा नाही का माझा नवरा आहे ना काहीच करत नाही हो, काहीच नाही.
काय बोलताय?
कधीच असं त्यांनी मला कधी आयुष्यात कुठं शॉपिंगला नेलं नाही, की त्यांनी मला कुठं काही फिरायला नेलं नाही, का त्यांनी मला कधी प्रेमाने माझ्या डोक्यावरून हात फिरवलं नाही.
कसं असं
हां बघा बरं किती गोड वाटतंय. काय नुसतं नुसतं गळ्यात घालून फिरायचं त्याच्या नावचं,
जिथं घालाय तिथं घालीतच नाही.
जिथं घालायचं तिथं घालीतच नाही. मी बसते हो गप, पण हिचं काय, ही कशाला गप बसेल?
खरं आहे, खरं आहे.
तिला कोण शांत करेन तुम्ही सांगा बरं.
ती जबाबदारी माझ्या हातात.
करशाल ना भाऊजी?
लगेच कल करे सो अभि कर, अभि करे सो आत्ता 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 कर.
भाऊजी मी असे तुमचे उपकार कधीच नाही विसरणार हो.
ऐका ना वहिनी, वहिनी उपकार कसले हो?
मग मग
उपकार नाही वहिनी, याला उपकार नाही म्हणते, याला परतफेड म्हणता.
म्हणजे
आता परतफेड करायची वेळ आली
कशाची?
उपकाराची.
हो ना,
तुम्ही माझ्यावर उपकार करताय. तुमच्यासारखी कोवळी सुंदर चवळीची शेंग.
चला ना भाऊजी.
उठा ना.
काय झालं भाऊजी?
मला ना लाज वाटते डायरेक्ट.
कशाला लाजायचं आता, झालं की सगळं.
रेंज रेंज आली ना.
हम्म? आता लाजून काही फायदा नाही, आता किती पण लाजले ना काय <laughs> लाज.
जाऊ दे, सोडूनच देतो मी आता लाज.
कसं वाटतंय?
एक नंबर.
आह.
बापरे.
भाऊजी, मला खरंच तुम्ही ना आज असं खुश आणि खुश करून टाकलं.
मग आपलं कामच असं आहे.
बापरे, काय भाऊजी, लय आनंद भेटला. अरे देवा, अहो मी आले होते अ, इकडं ताईला बोलवायला. मला माहित नव्हतं ना का ताई गेलेत गावाला. आम्हाला गणपती बघायला जायचं होतं. आता सगळ्या बायका माझी वाट बघत असेल हो.
ऐका ना, माझी सासूबाईला अटॅक आला आहे आणि ती शंभर टक्के पुचकणार आहे.
काय?
तर ऐका ना, ती काही आठ पंधरा दिवस येत नाही आता, तेरा होस तर काही येणार नाही अजून. चार पाच दिवसात ती पुचकल.
ते जाऊ द्या. हं.
ऐका ना, चार पाच दिवसात ती पुचकल, त्याच्यानंतर तेरा दिवस ती तिला आता येणार नाही इकडं.
मी काय म्हणते, तिची आई पुचकली का तिने पण पुचकावं लवकर.
तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना. कोणी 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 माझ्या बायकोनी?
<laughs> मग.
हो, खरंच हो, खरंच शपथ सांगतो, प्रचंड जीव आहे माझा तिच्यात.
अहो कशाला इतकं मोठा डोल सांभाळतात. भाऊजी तुम्हाला म्हणजे आता माझं काहीच नाही का?
तुम्ही तर आत्ता आले हो, तिने खूप साथ दिली माझी.
ठीक आहे भाऊजी, येते मी, जाऊ दे.
तुम्ही ऐका ना वहिनी, वहिनी ऐका ना,
काय नाही, जाऊ. कशाला आता काय ऐकायचं राहिलं?
तुमच्यावर पण हळूहळू प्रेम होईल. हं?
जे ऐकायचं नव्हतं तेच ऐकवलं हो तुम्ही मला. जाऊ दे, चला येते मी.
हं. अशी वहिनी सगळ्यांना भेटली पाहिजे. ना बाप, बाई असून डायरेक्ट ऑफर केली ना बाबा, सोपं आहे का? एकदम सगळी शांतता झाली ना मला. मला वाटलं, मला कौर वाटलं, हायले स्वप्नाचं काय, मी नुसते डोळे असे असे करू करू पाहू राहिलो. हायलो खरंच ना बाबा, आयला ती बाई असून तिला लाज वाटत नाही, मग मी कशाला लाज धरू, जा दे मरू दे म्हटलं. मग मी बी लढलो. आणि असे बी ढोलला ना मी वैतागलोय. एवढं एवढं एवढलं मोठं ते तिच्यावाले ते मागचं याच्या गावात म्हणजे काय मग रे नेटवर्कसुद्धा पुरत नाही तिथपर्यंत. तिथं त्याचा टावर आहे, भलं झालं लंगर जनावर. यायची.